amravati शहरात बोगस डॉक्टराविरोधात मनपाच्या आरोग्य विभागाची मोठी कारवाई करण्यात आली. बडनेरा परिसरात तब्बल 12 ते 15 वर्षांपासून स्वतःला मूळव्याध तज्ज्ञ सांगून उपचार करणाऱ्या एका व्यक्तीवर गुन्हा दाखल करण्यात आला. वैद्यकीय कागदपत्रे नसतानाही अलोपॅथीसह विविध पद्धतीची औषध देत ऑपरेशन केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. मनपा आयुक्तांच्या आदेशानंतर आरोग्य विभाग आणि पोलिसांनी संयुक्त कारवाई करत दवाखान्यावर छापा टाकला.
अमरावती महानगरपालिकेच्या सार्वजनिक आरोग्य विभागाला जिल्हा शल्य चिकित्सक, जिल्हा आरोग्य अधिकारी आणि महाराष्ट्र वैद्यकीय परिषदेकडून बोगस डॉक्टरांविषयी तक्रारी प्राप्त झाल्या होत्या. या तक्रारींच्या आधारे बडनेरा येथील नगीमा मस्जिद जवळ आठवडी बाजार परिसरात सुरू असलेल्या दवाखान्यावर stingoperation करण्यात आले. मुख्यालयातील डॉक्टर रुपेश खळसे, शहरी आरोग्य केंद्र बडनेऱ्याचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर इम्रान शाह आणि त्यांच्या पथकाने बनावट रुग्ण पाठवून सापळा रचला. संबंधित व्यक्तीने रुग्णाची तपासणी करून फी घेतली, ॲलोपॅथीची औषधे लिहून दिली आणि मूळव्याध ऑपरेशनसाठी 10 ते 15 हजार रुपये खर्च येईल असे सांगितले. यानंतर पथकाने दवाखान्यात जाऊन वैद्यकीय शैक्षणिक कागदपत्रांची तपासणी केली असता कोणतेही अधिकृत प्रमाणपत्र आढळले नाही. समाधानकारक उत्तर न मिळाल्याने 24 तासांची मुदत देण्यात आली. मनपा आयुक्त soumyasharmachandak यांच्या तात्काळ आदेशानंतर पोलिसांच्या मदतीने दवाखान्यावर धाड टाकण्यात आली. या कार्यवाहीत ॲलोपॅथी, आयुर्वेदिक, होमिओपॅथिक आणि इलेक्ट्रो होमिओपॅथिक औषधे, ऑपरेशनचे साहित्य, पोस्ट्रोकॉफी उपकरणे तसेच मूळव्याध भगंदर स्पेशालिस्ट असं फलक जप्त करण्यात आले. वैद्यकीय व्यवसाय अधिनियम 1961 अंतर्गत विविध कलमान्वये bednerapolice ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. मनपा प्रशासनाने स्पष्ट इशारा दिला आहे की amravati शहरात बोगस डॉक्टरांना थारा दिला जाणार नाही. नागरिकांनी आपल्या परिसरात अनधिकृत वैद्यकीय व्यवसाय सुरू असल्यास तत्काळ तक्रार करावी असे आवाहन करण्यात आले आहे.
amravatiत बोगस डॉक्टराविरोधातील ही मोठी कारवाई असून पुढेही अशी मोहीम सुरू राहणार असल्याचा इशारा मनपा प्रशासनाने दिला आहे. नागरिकांच्या आरोग्याशी खेळ करणाऱ्यांवर कठोर कारवाई होणार का, याकडे आता सर्वांचं लक्ष लागलं आहे.